राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये आज ओला दुष्काळाची परिस्थिती झाली आहे. प्रचंड पावसामुळे नुकसान झालं आहे. सोयाबीन पिकाचं नुकसान प्रचंड झालं आहे. कापसाचं पीक हातातून गेलेलं आहे. शेतकरी रडतोय आणि सरकारचे निकष बघा, पहिले एकदा निवडणुकीच्या पूर्वी सरकारने जो निर्णय घेतला होता तो जी आर बदलला. आता नवीन जी आर काढून सरकारने मदतीचा हात आखडता घेतला आहे. हे फार स-, शेतकऱ्यांच्या मुळावरचा घाव आहे असं मी मानतो. अजून कुठलीही मदत नाही. साडेपाचशे कोटी रुपये घोषणा केले. आता महाराष्ट्रामध्ये ज्या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफीसाठी शेतकरी टाळू फोडत आहे. मागील कर्ज भरू शकला नाही, नव्यानं कर्ज मिळू शकलं नाही आणि शेतकरी मागच्या वेळेस सोयाबीनला भाव नव्हता, कापसाला भाव नव्हता. दोन हजार चौदाच्या पूर्वी जो दर होता तो दर आता पंचवीस मध्ये मिळत नाही सोयाबीनला. कापसाला जो दर मिळत होता, आमचं सरकार होतं साडेसात हजार पर्यंत, तो कापसाला दर मिळत नाही. हे काय चाललं आहे? आणि मोठे शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून छाती ठोकून घेत आहेत, ऊर बदडून घेत आहेत. या नालायक सरकारला थोडी लाजही वाटत नाही की आपण काय करतो? शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये महाराष्ट्रात पुढे गेलेला आहे आणि अजूनही मदतीची गोष्ट नाही. सर्वे करणं, सर्वेक्षण करा, सर्वे करा, काय सर्वे करून पाच शेतामध्ये काही दिसतच नाही, त्यामध्ये काही शिल्लकच राहिलं नाही आणि त्यांना महाराष्ट्र ओला दुष्काळ करण्याची आवश्यकता आहे. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदतीची आवश्यकता आहे आणि सरकार मात्र सुस्तपणे तमाशा पाहत आहे. ओबीसी मराठा भांडतायत, धनगर बंजारी भांडतायत, बंजारा भांडतायत आपसात, ते एसटी मागतायत, हे ओबीसी मध्ये शिरकाव करतायत. म्हणजे मूळ विषयापासून भरकवण्यासाठी समाजामध्ये आग लावण्याचं काम केले जात आहे आणि शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडण्याचं काम जर केलं जात आहे. तर तातडीनं यांना मदतीची अपेक्षा आहे आणि ते सोडून भलतीकडेच विषय घेऊन चाललेले आहे. मला सरकारला पुन्हा आवाहन करतोय की आपण पन्नास हजार रुपये किमान त्यांना हेक्टरी मदत करा, तरच हा शेतकरी सावरेल, नाहीतर महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती होईल. तो भयावह चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेला आहे.